यंदाचा फिल्मफेअर पुरस्कार मुंबईच्या ऐवजी आता गुजरातच्या गांधीनगर येथील गिफ्ट सिटीमध्ये होणार आहे. त्यावर आता महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. मुंबई आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचा भाजपचा हा डाव असल्याचा गंभीर आरोप देखील काँग्रेस नेत्या yashomati thakur केलाय. तर जी कंपनी या पुरस्काराचं आयोजन करते त्याच कंपनीला पुरस्कार समारंभ कुठं घ्यायचा हा निर्णय घ्यायचा असतो, असं भाजपचे atul bhatkhalkar यांनी म्हटलेलं आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, गुजरातच्या गांधीनगर येथील गिफ्ट सिटीमध्ये हा पुरस्कार सोहळा होणार आहे. यावर आता महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत. तर मुंबई आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचा भाजपचा डाव असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस नेत्या yashomati thakur यांनी केलाय. तर जी कंपनी या पुरस्काराचं आयोजन करते त्याच कंपनीला पुरस्कार समारंभ कुठं घ्यायचा हा निर्णय घ्यायचा असतो, असं भाजपचे नेते atul bhatkhalkar यांनी म्हटलेलं आहे.
भाजपला मुंबईचं आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं आहे. मी मागंही ट्विट केला होता आणि त्याच्यामध्ये मी हेच म्हटलं होतं की आता या सगळ्या नेत्यांना देखील गुजरातमध्ये पाठवा. महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी गरिमा आहे, ती गरिमा पूर्ण त्यांना हलवायची आहे. आता बॉलिवूड जर त्यांना तिकडे न्यायचं असेल तर हे तर चुकीचं होतं आहे ना.
नाही, अत्यंत हास्यास्पद अशा प्रकारचा आरोप आहे. फिल्मफेअर अवॉर्ड हा वर्षानुवर्ष मुंबईत होतो, कधी विशेष बाब म्हणून तो दुबईत झालाय, शारजात झालाय. आणि जी कंपनी हा अवॉर्ड करते त्या कंपनीचा चा हा निर्णय असतो. विरोधकांना कुठलेही विकासाचे मुद्दे नसल्यामुळे केवळ नसलेले मुद्दे, खोटे मुद्दे ते उपस्थित करतायत. आणि जयंत पाटलांना मी एवढंच सांगेन की फिल्मफेअर अवॉर्डविषयी त्यांना फार कळवळा असेल तर त्यांनी गौतम अदानींशी बोलावं, कारण त्यांचे आणि शरद पवारांचे फार मैत्रीचे संबंध.